नमस्कार, आपण कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय सेलू इयत्ता नववीच्या वर्गात आहोत. ग्रेड परीक्षा अर्थात इंटरमिजिएट परीक्षा सप्टेंबर महिन्यात होत असते आणि या सप्टेंबर महिन्यात होत असलेल्या ग्रेड परीक्षेचे इंटरमिजिएटचे आपण विषय या ठिकाणी तोंड ओळख पाहणार आहोत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी वर्गात स्वागत आहे. मागच्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी एलिमेंटरी परीक्षा पास झालेला आहात. आता आपल्याला इंटरमिजिएट परीक्षेला सामोरे जायचे, त्या दृष्टीने आपण पाहूया. या ठिकाणी स्थिर चित्र आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये Still life म्हणू. स्टील लाईफला वेळ तुम्हाला साधारणतः तीन तासाचा असतो. या तीन तासामध्ये तुमच्यासमोर निसर्गनिर्मित वस्तू असतील, मानवनिर्मित वस्तू असतील, या तुम्हाला छायाभेदानुसार पडलेल्या उजेडानुसार काढायच्या आहेत. पहिल्या दिवशीला या ठिकाणी दोन विषय असतात. सकाळ सत्र झाल्याच्या नंतर दुपार सत्राला स्मरणचित्र अर्थात मेमरी ड्रॉइंग. मी हमेशा स्मरणचित्राला मी तुम्हाला मरणचित्र म्हणेन, का तर ते हार्ड आहे, पण ते चित्र प्रॅक्टिसनं सोपं होतं. करणार का प्रॅक्टिस तुम्ही सगळे? आणि या मेमरी ड्रॉइंगला तुमचं कौशल्य तपासायचं असतं, त्यामुळे फक्त दोन तास वेळ असतो. यानंतर पहिला दिवस संपला, आता दुसरा दिवस सुरू झाला. दुसऱ्या दिवसाला पहिलं चित्र असेल तर ते संकल्प चित्र अर्थात डिझाईन. पहा, मागच्या वर्षी तुम्ही रेक्टँगलमध्ये डिझाईन पाहिली, अर्धवर्तुळात पाहिली, नंतर अजून हातरुमालावरची डिझाईन पाहिली, परंतु यावर्षी थोडं हटके डिझाईन असते. उदाहरणार्थ हातपंखा असेल, उदाहरणार्थ साडीचा किनार असेल, टी शर्टवरती डिझाईन असेल किंवा अजून अशा प्रकारची डिझाईन काढायची असते. त्यामध्ये नैसर्गिक आकार असायचे किंवा अलंकारिक आकार किंवा भौमितिक आकारांचा त्याच्यामध्ये समावेश असतो आणि याला देखील वेळ तीन तास असतो. बाळांनो, यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारच्या सत्रातला जो पेपर असतो तो म्हणजे भूमिती व अक्षरलेखन, जॉमेट्री अँड लेटरिंग. या ठिकाणी तुम्ही गेल्या वर्षी अक्षरलेखन केलेलं आहे, भूमितीही केलेलं आहे, यामध्ये मी जास्त काही सांगणार नाही. तर अशा प्रकारे येणाऱ्या सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होत असलेल्या ग्रेड परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आपण भरपूर प्रॅक्टिस करूया आणि आपल्या पदरात यश पाडून घेऊया. बोलो भारत माता की वंदे जोडो जोडो माझ्यासाठी जगात टाळी शिरकांगे सर्व कर
जय, मातरम, भारत जोडो. सुंदर बढ़िया झकास.
धन्यवाद.